संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त कोल्हापुरातील साकोली कॉर्नर इथल्या श्री गुरु भानुदास यादव महाराज मठीत एकनाथ षष्ठी सोहळा पार पडला. त्यातून जगन्नाथ महाराज पाटील यांचं समाधी सोहळ्याचं कीर्तन सादर झालं. भाविकांच्या अमाप उत्साहात हा सोहळा मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला.
शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांची पुण्यतिथी म्हणजेच एकनाथ षष्ठी. वारकरी संप्रदायात एकनाथ षष्ठी मोठ्या भक्तिभावानं साजरी होते. कोल्हापुरातील साकोली कॉर्नर इथल्या श्री गुरु भानुदास महाराज यादव मठीत एकनाथ षष्ठी साजरी झाली. प्रारंभी महादेव महाराज यादव यांच्या हस्ते एकनाथ महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. त्यानंतर जगन्नाथ महाराज पाटील यांचं कीर्तन सादर झालं. अभंगावरील निरूपणानंतर भाविकांकडून संतश्रेष्ठ एकनाथ महाराजांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. तर ॲडव्होकेट आप्पासाहेब भोसले केर्लीकर यांच्या हस्ते भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आलं. महादेव महाराज यादव, पुरुषोत्तम महाराज यादव, ज्ञानेश्वर महाराज यादव, चोपदार माऊली शिंदे, धनाजी यादव, विणेकरी रामचंद्र जाधव, राजेश सुतार, दत्ता महाराज पाटील, राजेंद्र वेल्हाळ यांच्यासह भाविक उपस्थित होते.